मांजरी परिसरातील अंकली, येडूर, चंदूर, इंगळी गावामध्ये वटपौर्णिमेचा सण उत्साहात. मांजरी परिसरातील अंकली, येडूर, चंदूर, इंगळी गावांमध्ये वटपौर्णिमेचा सण उत्साहात साजरा करण्यात आला. या सणानिमित्त सुवासिनी महिलांनी पारंपरिक वेशभूषा करून मांजरी येथील काडसिद्धेश्वर मंदिर येथे तर इंगळी येथील बसस्थानक परिसरातील बसवेश्वर मंदिर येथे, शिरटी गल्ली गणपती मंदिर, थळोबा मंदिर तसेच मडवळ रस्त्यावरील लक्ष्मी मंदिर येथे असलेल्या वडाच्या झाडाला दोरा गुंडाळून आपल्या पतीला दीर्घायुष्य लाभू दे अशी प्रार्थना केली. यावर्षी सकाळी दहा ते बारा पर्यंत राहू काळ असल्यानं दुपारी बारा नंतर पूजनाचा मुहूर्त असल्यामुळं दुपारपासून महिलांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती. वड पूजन झाल्यानंतर महिलांनी ओटी भरून परिसरातील देवतांचं दर्शन घेतलं. वटपौर्णिमेनिमित्त महिला वर्गानं उपवास धरला होता. या सणामागे सत्यवान सावित्रीची कथा प्रसिद्ध असून या कथेवरून या सणाला महत्त्व प्राप्त झालं आहे. जन्मोजन्मी हाच पती मिळावा अशी वडाकडे महिला वर्गाने प्रार्थना केली व हा सण उत्साहात साजरा करण्यात आला.